इंग्रजी बोलताना किंवा इंग्रजीमध्ये लिहिताना do, does, did यांचा वापर नेमका कुठे आणि कसा करायचा यामध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच कन्फ्युजन दूर करायचं आहे आणि do, does आणि did ह्यांचा नेमक्या पद्धतीने कुठे आणि कसा वापर करायचा हे शिकायचं आहे. सो फ्रेंड्स, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. Do, does आणि did या शब्दांची बहुतेक जणांना भीती वाटते. हो, हे शब्द जरी छोटे दिसत असले तरी या शब्दांमध्ये रहस्य दडलेलं आहे आणि ते रहस्य काय हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. Do do म्हणजे करणे. डू म्हणजे करणे असा त्याचा अर्थ होतो. डू हे एक हेल्पिंग व्हर्ब आहे. डू काय आहे? Helping verb. त्याला आपण सहाय्यक क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद असे सुद्धा म्हणतो. त्यालाच ॲन ऑक्झलरी व्हर्ब असं सुद्धा म्हणतात. तर डू काय आहे? डू हे सहाय्यक क्रियापद आहे. त्यालाच हेल्पिंग व्हर्ब असे सुद्धा म्हणतात. डू सहाय्यक क्रियापद किंवा हेल्पिंग व्हर्ब असं आपण डू या शब्दाला म्हणतो. सहाय्यक आणि हेल्पिंग या दोन शब्दांवरून आपल्याला काय बोध होतो? तर म्हणजेच की डू हा कोणाला तरी सहाय्य किंवा हेल्प करत असेल. हेल्पिंग व्हर्ब म्हणजे तो कोणाला तरी हेल्प करत असेल. तर डू हे सहाय्यकारी क्रियापद मेन व्हर्बला सहाय्य करण्याचं काम करते. मेन व्हर्ब कोणते? तर walk, run, go, come, sit अशा प्रकारच्या शब्दांना मेन व्हर्ब असे म्हणतात. मग यांनाच का बरं मेन व्हर्ब म्हणत असतील? यांनाच का मुख्य क्रियापद असं म्हणत असतील? जर एखादं सेंटेन्स दिलेला आहे, Reena eats a mango. Reena eats a mango हे सेंटेन्स इथं दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये सब्जेक्ट कुठला आहे? सब्जेक्ट आहे रीना. याच्यामध्ये इट्स काय आहे? इट्स आहे मेन व्हर्ब आणि अ मँगो काय आहे? तर याला आपण ऑब्जेक्ट असं म्हणतो. मराठीमध्ये कर्ता, मुख्य क्रियापद आणि कर्म असं आपण याला म्हणतो. Reena eats a mango. मग आता ह्या वाक्यामध्ये रीना कशाची क्रिया करत आहे? रीनाकडून कुठली ॲक्शन होत आहे? तर रीनाकडून आंबा खाण्याची ॲक्शन होत आहे, म्हणजे ती क्रिया घडत आहे, म्हणून त्याला मेन वर्ब असं म्हणतात. क्रियापद. ज्या शब्दावरून क्रिया घडत आहे किंवा क्रिया होत आहे, ॲक्शन केल्या जात आहे असं दर्शविल्या जाते, त्या शब्दाला मेन वर्ब किंवा मुख्य क्रियापद असे म्हणतात. अशाच प्रकारे आपण मेन वर्ब कुठले कुठले आहेत ते पाहणार आहोत. गो मीन्स जाणे, म्हणजे जाण्याची क्रिया घडत आहे किंवा जाण्याची क्रिया घडलेली आहे. कम, कम मीन्स येणे. वॉक, वॉक मीन्स चालणे. Run, sit, see, make, cook, watch, burn, ask आणि आणि असे कितीतरी प्रकारचे मुख्य क्रियापद आहेत की ज्यावरून क्रिया घडत आहे किंवा क्रिया घडलेली आहे हे आपल्याला समजते. तर हे मेन वर्ब तुम्हाला पाठ करायचे आहेत आणि या मेन वर्बचा वापर तुम्हाला सेंटेन्स बनवताना सुद्धा करायचा आहे. तर डू हे ऑक्झिलरी वर्ब किंवा डू हे हेल्पिंग वर्ब या मेन वर्बला सहाय्य किंवा हेल्प करण्याचं काम करत असते. आपण do, does आणि did ह्यांचा वापर नेमक्या कशा पद्धतीने करायचा हे शिकणार आहोत. तर येथे आपण प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्स अशा दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे. तर प्रेझेंट टेन्समध्ये डू आणि does ह्या दोन हेल्पिंग व्हर्बचा उपयोग केला जातो. पास्ट टेन्समध्ये did या हेल्पिंग व्हर्बचा उपयोग केला जातो. मग प्रेझेंट टेन्स आहे, डू हे हेल्पिंग व्हर्ब आहे, पण ते कोणत्या नाऊन किंवा कोणत्या प्रोनाऊनच्या समोर आपण यूज करायला पाहिजे हे आता आपण शिकणार आहोत. ज्यावेळी प्रेझेंट टेन्समध्ये I, we, you, दे आणि प्लुरल नाऊन असेल त्यावेळेला डूचा उपयोग केला जातो. I do, I do, मी करतो. We do, we do, आम्ही करतो. You do, तू करतोस. They do, ते करतात. आणि प्लुरल नाऊन, प्लुरल नाऊन म्हणजे काय? अनेक वचनी नाम, जसं की girls, doctors, teachers, boys, women. अशा प्रकारे आपण इथे अनेक वचनी नामाचा वापर करून डूचा वापर करू शकतो. मग आता प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला डजचा वापर करायचा आहे. मग डजचा वापर करताना कोणते प्रोनाऊन आणि कोणते नाऊन येतील? ज्यावेळी आपण प्रेझेंट टेन्समध्ये ही, शी, इट आणि सिंग्युलर सिंग्युलर नाऊन यांचा वापर करू, त्यावेळेला या प्रोनाऊन आणि नाऊन समोर डज हे हेल्पिंग वर्ब येणार. जसं की he does, he does, तो करतो. शी does, she does, ती करते. It does, it हे निर्जीव वस्तूसाठी यूज करतो आपण. It does. Singular noun, जसा आपण इथे डूचा वापर करताना बॉईज असं प्लुरल नाऊन यूज केलं, तसंच इथे आपल्याला डजचा वापर करताना सिंग्युलर नाऊनचा वापर करावा लागेल. जसं बॉय, गर्ल, टीचर, डॉक्टर अशा पद्धतीने सिंग्युलर नाऊनच्या समोर देखील डज हे हेल्पिंग व्हर्ब येणार आहे. आता प्रेझेंट टेन्स, do, does ह्याचं आपलं कन्फ्युजन दूर झालेलं आहे. पण जेव्हा आपण पास्ट टेन्सचा वापर करतो त्यावेळी जर पास्ट टेन्समध्ये did हे हेल्पिंग व्हर्ब आलं तर डीडचा वापर कोणत्या कोणत्या प्रोनाऊनसमोर किंवा कोणत्या नाऊनसमोर करायचा? तर येथे टेन्शन घेण्याचं काहीही काम नाही, कारण पास्ट टेन्समध्ये did हे हेल्पिंग व्हर्ब सगळ्याच प्रोनाऊनसमोर आणि सगळ्याच नाऊनसमोर येते. जसं की I, we, you, they, he, she, it. तसेच सिंग्युलर आणि प्लुरल सिंग्युलर आणि चार्ट लक्षात ठेवायचा आणि do, does, डीडचा अभ्यास करायचा.
एवढा
फक्त एकच लक्षात ठेवायचं, डू आणि डज हे प्रेझेंट टेन्समध्ये वापरतात. डू आणि डज केव्हा वापरतात? डू आणि डज प्रेझेंट टेन्समध्ये वापरतात. मग प्रेझेंट टेन्समध्ये do हे हेल्पिंग व्हर्ब कोणत्या प्रोनाऊनसमोर किंवा कोणत्या नाऊनसमोर येईल? ज्यावेळी I, we, you, दे आणि प्लुरल नाऊन. अतिशय लक्षात ठेवण्यासारखं आहे. I, we, you, दे चारही शब्द ॲट ए टाइम लक्षात ठेवायचे.
चार.
I, we, you, they.
आणि प्लुरल नाऊन. डजचा वापर हा ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन समोर करायचा. ठीक आहे.
Did.
मग डीडचा वापर कधी करायचा? तर पास्ट टेन्समध्ये डीडचा वापर हा सर्वच नाऊन किंवा सर्वच प्रोनाऊनसोबत केला जातो. आपण प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्समध्ये do, does, did हे हेल्पिंग व्हर्ब येतात हे शिकलोत, पण यापासून सेंटेन्सेस कसे बनवायचे, सेंटेन्सेसमध्ये do, does आणि did ह्यांचा वापर कसा करायचा हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तोपर्यंत do, does, did हे प्रेझेंट टेन्समध्ये येतात आणि कोणत्या प्रोनाऊनसमोर येतात ह्याचा अभ्यास तुम्ही करा.